हे आहे लुंबिनी बुद्ध विहार, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. इथल्या जिल्हा अध्यक्ष आयुष्यमान वैशालीताई आहेर यांच्या सौजन्याने आज इथे धम्मचित्रपट दानशूर दाखवण्यात येणार आहे. त्यासाठी उत्कृष्ट अशी रोषणाई केलेली आहे आणि खूप उत्साहाने या विहारामध्ये धम्माच्या प्रसारासाठी बनवलं गेलेला दानशूर हा धम्मचित्रपट दुपारी 2 वाजता दाखवण्यात येणार आहे. आपण बघू शकता, बेलापूर रेल्वे स्टेशनच्या जवळ असणारं हे सुंदरसं बुद्धविहार, उत्कृष्ट रोषणाई, भारतीय बौद्ध महासभेचे लुंबिनी बुद्धविहार आहे. बघू शकता तुम्ही. आणि इथून समोरच आपणाला दिसेल बांधकाम सुरू असलेलं बेलापूर रेल्वे स्थानक.